मावळ तालुक्यातील gurav samaj बांधवांचा मेळावा वलवण येथील सुमंत पॅलेस येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णा शिंदे, खोपोलीचे नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, कार्याध्यक्ष मोहन गुरव, ॲडव्होकेट सुरेश चौधरी, जिल्हाध्यक्ष शंकर शिर्के, संतोष वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा रतन देशमुख, पुणे जिल्हा महिला अध्यक्षा अनिता गुरव, पंचायत समिती सदस्या आशा देशमुख, नवनाथ देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मेळाव्याचे औचित्य साधून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच महाराष्ट्र राज्याच्या गुरव समाजाच्या अध्यक्षपदी खोपोलीचे नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या. शिका, संघटित व्हा असा संदेश यावेळी देण्यात आला. मावळ तालुक्यातील गुरव बांधव तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित होत्या.